नमस्कार. अत्यंत अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल असं आजच्या हरियाणाच्या निकालाबाबत म्हणावं लागेल. खुद्द भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी तिथे अखेरच्या काही दिवसांमध्ये आपला पराभव मान्य केल्याचं चित्र होतं. भारतीय जनता पार्टीचे तिथले बहुतेक सगळेच प्रमुख लोक पराभूत मानसिकतेमध्ये मागचे काही दिवस वावरत होते. खुद्द नरेंद्र मोदी आणि अमित शहा प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यामध्ये तिकडे फिरकले सुद्धा नव्हते. योगेंद्र यादव यांच्यासारखा निवडणूक निकालांमधील आपल्या देशातील नामांकित सेफॉलॉजिस्ट, तज्ज्ञ, एकदम अभ्यासक, असा अभ्यासक की आजवर त्यांनी वर्तवलेला निवडणुकीचा कोणताही अंदाज कोणत्याही निवडणुकीचा कधीही चुकलेला नाही. अगदी चार महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकांच्या बाबतीत सुद्धा योगेंद्र यादव हे असे आपल्या संपूर्ण देशभरातील एकमेव तज्ज्ञ होते, विश्लेषक होते की ज्यांचा अंदाज निकालांचा अगदी अचूक ठरला होता. ते स्वतः शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी होते. हरियाणात ते अगदी अंतर्बाह्य सगळं हरियाणा ते व्यवस्थित ओळखतात. कोणत्याही परिस्थितीत यावेळी हरियाणामध्ये काँग्रेसचंच सरकार बनेल हे त्यांनी अगदी खात्रीने सांगितलं होतं, परंतु ते चुकीचं ठरलं. गोदी मीडियासह सगळ्याच माध्यमांनी एक्झिट पोलमधून काँग्रेसचं सरकार बनणार, भारतीय जनता पार्टीचा तिथे मोठा पराभव होणार हे अगदी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. ते सुद्धा सगळंच खोटं ठरलं. देशातील अन्य कोणत्याही राज्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचंड असंतोष हरियाणामध्ये होता, कारण शेतकरी आंदोलनामध्ये सर्वाधिक सहभाग हरियाणा आणि पंजाबमधील शेतकऱ्यांचा होता. आजही हरियाणातील शेतकऱ्यांचं आंदोलन तिथे दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरवरती सुरू आहेच. त्यामुळे तिथला तमाम शेतकरी वर्ग भारतीय जनता पार्टीवरती संतप्त होता. कुस्तीपटूंचं जे आंदोलन मोदींनी दिल्लीतलं अमानुष पद्धतीने चिरडून टाकलं, त्या आंदोलनामध्ये सहभागी कुस्तीपटू प्रामुख्यानं हरियाणामधीलच होते. त्यांच्यावरील अन्यायाचाही प्रचंड राग आणि चीड हरियाणाच्या सर्वसामान्य जनतेमध्ये होती. बदला घेण्याची भावना होती. भारतीय जनता पार्टीची खासदार झालेल्या कंगना राणावतनं सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाबतीत जे चुकीची वक्तव्य केली, त्यांच्या आंदोलनाविषयी जी अपमानकारक वक्तव्य केली सातत्यानं, त्यामुळे हरियाणवी जनता प्रचंड संतप्त होती. बाकी मग बाकी मग अग्निवीर, ड्रग्जचा वाढता विळखा, प्रचंड वाढलेली बेरोजगारी आदी बाकीचे मुद्देही तिथल्या लोकांना अस्वस्थ करीत होतेच. भारतीय जनता पार्टीची मागच्या दहा वर्षातली तिथली निष्क्रिय कारकीर्दसुद्धा लोकांच्या असंतोषाला कारणीभूत होती. त्यामुळे तिथे बदल घडणार हे अगदी स्पष्ट होतं, परंतु तसं काहीही घडलं नाही. हे अत्यंत आश्चर्यकारक आहे. आपण हरणार हे खुद्द भाजपच्याच लोकांना पटलेलं होतं आणि त्यामुळे तिथल्या प्रदेश कार्यालयासमोर आज मंडप घालणं किंवा बँडबाजा, मिठाई अशी कोणतीही तजवीज, कोणतीही तयारी आज सकाळपर्यंत तिथल्या लोकांनी केलेली नव्हती. सकाळी साडेनऊ दहा नंतर T V channel Bharatiya Janata पार्टीला हरियाणात आघाडी दाखवायला लागले आणि मग तिथल्या स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांनी मंडप वगैरे बांधायला सुरुवात केली आणि बँडवाल्यांना वगैरे बोलवलं. म्हणजे पहा, लोकमतापासून लोकमतामधून आपण हरियाणामध्ये यश मिळवू शकणार नाही हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना मतदानाच्या चार पाच दिवस आधीच पूर्णपणे लक्षात आलेलं होतं आणि त्यामुळेच रस्त्यावरती प्रचारात वेळ घालवण्यापेक्षा कसं आणि काय काय आपल्या पद्धतीनं मॅनेज करता येईल त्यावरती त्यासाठी ते अधिक लक्ष पुरवतील असं काही निवडणूक तज्ज्ञांनी, विश्लेषकांनी यापूर्वीच म्हटलेलं होतं. ते दोघे प्रचारातून गायब झाले त्याचवेळी त्या लोकांचं ते म्हणणं अगदी खरं ठरलं. हरियाणात प्रचाराच्या काळामध्ये अनेक गावांमध्ये, म्हणजे खूप गावांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना तिथल्या तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी आपल्या गावामध्ये प्रचारासाठी प्रवेशसुद्धा करून दिला नव्हता. इतकी लोकांच्या मनात भाजपच्या उमेदवारांविषयी चीड होती. परंतु अशाही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय मिळवताना आज दिसतात तेव्हा त्यांचा तो विजय खरोखरच प्रामाणिक आहे का हा या हे प्रश्न हा प्रश्न मनात उभा राहतो. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचंड टोकाचा असंतोष असतानाही जर ई व्ही एम मशीन त्यांचे उमेदवार सगळीकडे विजयी दाखवत असतील तर मग हा निकाल योग्य प्रकारे लागलाय यावरती विश्वास बसणं कठीणच आहे. निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाबाबत सर्वोच्च न्यायालयही सुद्धा काही निर्णय घेत नाही. महाराष्ट्राच्या बाबतीत आपण पाहतोय मागचे अडीच वर्ष जवळपास तारीख पे तारीख कशा पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे आता जनतेने नेमकं मग करायचं तरी काय हा मोठाच प्रश्न निर्माण झालेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीतही तब्बल एकोणऐंशी ठिकाणी सेवन नाईन मतांच्या आकडेवारीमध्ये कसा घोळ झालेला आहे ते मागेच समोर आलेलं आहे. आपण सुद्धा त्यावरती एक एपिसोड केलेला आहे. हरियाणाच्या या निकालामधील सगळा झोल किंवा घोळही यथावकाश समोर येईलच. मतदान झाल्याच्या दिवशीची मतदानाची आकडेवारी जी निवडणूक आयोगानेच दिलेली असते आणि प्रत्यक्ष मतमोजणीत समोर आलेली मतांची एकूण संख्या यामध्ये लाखोंच्या संख्येमध्ये फरक पडतोच कसा? माणसांनी फिजिकली मतपत्रिका मोजल्या आणि त्यात काही आकड्यामध्ये फरक पडला तर समजून घेता येऊ शकेल, चूक होऊ शकते माणसांची. पण मशीनने दाखवलेली मतदानाची आकडेवारी मतदानाच्या दिवशीची आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतमोजणीच्या वेळी ती आकडेवारी बदलते कशी काय? सगळाच गोंधळ आहे हा. जगातील वेगवेगळ्या देशांमध्ये ज्या क्रांती झाल्या मागच्या काही काळामध्ये, सर्वसामान्य लोक जे रस्त्यांवरती उतरले त्याला या अशाच बाबी कारणीभूत घडलेल्या आहेत. आपला संताप, आपली चीड, आपली अस्वस्थता, आपली नाराजी दर्शवण्याचा एक लोकशाही मार्ग म्हणून सर्वसामान्य माणूस, तुम्ही, मी, आपण सगळेच मतदानाच्या अधिकाराकडे पाहतो. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी सर्वसामान्य माणूस मतदानाच्या शस्त्राचा आयुध म्हणून वापर करतो. परंतु ते सुद्धा जर अशा प्रकारे निष्प्रभ करण्यात येऊ लागलं तर मग आता सर्वसामान्य माणसाने करायचं तरी काय?
तिकडे जम्मू आणि काश्मीरमध्ये भारतीय जनता पार्टीला आणि निवडणूक आयोगाला गोंधळ घालायला काही फारसा वावच नव्हता. मुळातच जम्मू वगळता मुख्य काश्मीर खोरं जे आहे, श्रीनगर आणि बाकीचं सगळं, तिथे भारतीय जनता पार्टीला अजिबात स्थान नाहीच. लोकसभेला सुद्धा भारतीय जनता पार्टीने खोऱ्यामध्ये आपले उमेदवार आपल्या पक्षाचे दिलेच नव्हते आणि आताही इंजिनियर रशीद वगैरे ज्या भारतीय जनता पार्टीच्या बी टीम मानल्या जातात त्यांना पुढे केलं गेलं होतं. त्या भाजपच्याच बी टीम असल्याचं काश्मीरी जनतेला आधीच ठाऊक झाल्यामुळे त्या सगळ्यांचा खोऱ्यामध्ये सुपडा साफ झाला मतदानामध्ये. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीने अपेक्षेनुसारच तिथे यश मिळवलं. निवडणूक आयोगाला तिथे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने काही फेरफार ख फेरफार करण्यासाठी मुळातच संधी नव्हती. तिथल्या जनतेने मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतला हा आपल्या कार्यप्रणालीवर आणि आपल्यावर दाखवलेला विश्वास आहे असं नरेंद्र मोदी मागच्या काही दिवसांमध्ये सांगत होते. प्रत्यक्षात नरेंद्र मोदी आणि त्यांच्या कारभाराविषयी आपल्या मनामध्ये किती असंतोष आणि राग आहे त्याची प्रचिती काश्मीरी नागरिकांनी या आजच्या निकालांमधून दाखवून दिलेली आहे. परंतु त्यामुळेच आता तिथे तब्बल दहा वर्षांनंतर जे नवीन सरकार, लोकनियुक्त सरकार स्थापन होईल त्या सरकारला नरेंद्र मोदी निर्विघ्नपणे कारभार कर कारभार करून देतील असं काही अजिबात वाटत नाही. तिथल्या नायब राज्यपालांना दिल्लीच्या राज्यपालांसारखेच प्रचंड अधिकार आधीच देऊन ठेवलेले आहेत आणि त्यामुळे दिल्लीत जसं आपच्या सरकारला दिल्लीचे नायब राज्यपाल प्रत्येक गोष्टीत प्रत्येक फायलीत आडवे येत असतात, तसंच जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल तिथल्या नवीन सरकारला सातत्यानं आडवे येणार हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे तिथला संघर्षसुद्धा जरी आता तिथे लोकनियुक्त सरकार स्थापन झालं तरीसुद्धा सुरूच राहण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. खरं तर हरियाणामध्ये काँग्रेसचं अगदी सहजपणे सरकार येईल आणि जम्मू काश्मीरमध्ये मात्र काँग्रेस आघाडी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये संघर्ष होईल, सत्तेसाठी तुल्यबळ लढत होईल असा बहुतेक सगळ्या निवडणूक विश्लेषकांचा आणि माध्यमांचा अंदाज होता. प्रत्यक्षात त्याच्या अगदी उलट घडले. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आघाडीचा, नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीचा अगदी सहजपणे विजय झाला. तर हरियाणात ज्याची कोणीही कल्पना केली नव्हती, खुद्द भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुद्धा असा विपरीत निकाल आला. लोकमताचं प्रतिबिंब निवडणुकीच्या निकालातून दिसलं तर निवडणूक प्रक्रियेवरचा लोकांचा विश्वास कायम राहतो, अबाधित राहतो. परंतु तसं जर घडत नसेल, वारंवार लोकमतापेक्षा निवडणुकीचे निकाल वेगळे आणि विपरीत विसंगत लागत असतील तर मग या निवडणूक प्रणालीवरती मतदात्या जनतेचा विश्वास कसा काय राहील? या देशातील फार मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा ई व्ही एमद्वारे निवडणूक निकाल मॅनेज करता येतो असा विश्वास आहे. आज लागलेला हरियाणाचा निकाल त्या लोकांचा हा समज अधिक दृढ करणाराच आहे हे निश्चित.
निवडून आलेली सरकारं पाडायची, अन्य राजकीय पक्ष फोडायचे, निवडणूक आयोगाला हाताशी धरून त्यांना चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळवून द्यायचं, अन्य पक्षांमधील भ्रष्ट नेत्यांना आपल्या पक्षामध्ये आणून त्यांना मंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे करायचं आणि त्यात आणखीन हे ब निवडणूक प्रणालीतील गैरप्रकार सगळे आहेतच जोडीला. मागील दहा अकरा वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीने आपल्या देशामध्ये सुरू केलेली ही नवीन लोकशाही आहे. तिचा आपल्या मूळ संविधानिक लोकशाहीशी, आपल्या संविधानिक मूल्यांशी काहीही संबंध नाही, अजिबात नाही. हे सगळं रोखायचं तरी कसं आणि यांनी सडवून टाकलेली सगळी सरकारी सिस्टीम पुन्हा ताळ्यावर आणायची तरी कशी, हाच आता आपल्या सगळ्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. कारण आता परीक्षा आपली सगळ्यांची जवळ आलेली आहे. निवडणूक आता आपल्या महाराष्ट्रात विधानसभेची होणार आहे लवकरच. हरियाणातील कशाही पद्धतीने भले तो मिळवलेला विजय असो, त्याचे ढोल नगारे अतिशय मोठमोठ्या आवाजात वाजवत आता मोदी आणि शहा महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी दाखल होतील. एकनाथ शिंदे आणि अजित पवार त्यांची आरती, मनोभावे आरती ओवाळून महाराष्ट्रामध्ये स्वागत करतील. महाराष्ट्राची निवडणूक यंत्रणा निपक्षपातीपणाने काम करते की नाही ते पाहणं आणि आवश्यक तिथे तातडीने हस्तक्षेप करत राहणं हे इथल्या विरोधी पक्षांचं प्रमुख काम आहे, जर त्यांना सत्तेमध्ये यायचं असेल तर. कारण आपण सर्वसामान्य जनता काय करू शकणार आहोत यात? मतदार म्हणून आपण मत देण्याचं कर्तव्य बजावू, परंतु आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून सुद्धा प्रत्यक्षात ते भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या युतीमधील पक्षांच्या खात्यामध्ये आमचं मत जमा होणार असेल तर मग त्या मतदानाचा फायदा काय होणार? हरियाणातील जनतेसारखीच चीड कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रातील शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सरकारच्या महाराष्ट्र विघातक कारभाराविरोधात आहे, स्पष्टपणे आहे, जाणवते ती जनता मतदानातून ती दाखवून सुद्धा देईल, त्या मानसिकतेमध्ये आहे जनता. परंतु त्यानंतर निकाल जर हरियाणाप्रमाणेच लागले तर मग त्याला अर्थ काय राहणार आहे? लोकसभेच्या वेळी, निवडणुकीच्या वेळी मोदी, अमित शहा आणि एकूणच भाजप महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये गाफील होते. महाराष्ट्रातून आपल्याला शंभर टक्के यश मिळेलच असा पूर्ण विश्वास त्यांना होता. त्यामुळे त्यांनी निवडणूक आयोगाचा सहारा, आधार वगैरे वापरला नसेल त्यावेळी. परंतु त्यानंतर आता मात्र ते प्रचंड सावध झालेले आहेत. आता ते अजिबात गाफील राहणार नाहीत. हरियाणामध्ये त्याचीच सगळी त्यांनी प्रचिती दिलेली आहे. आजच्या निकालातून तेच समोर आलंय. महाराष्ट्रात सुद्धा ते हरियाणाप्रमाणेच काहीतरी झोल, गोंधळ, घोळ हे सगळं करणार हे नक्की. ते सगळं रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडे काय उपाययोजना आहे यावर त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. त्यात mahavikas aghadi जर अपयशी ठरली तर मग देवेंद्र फडणवीस आहेतच पुन्हा या महाराष्ट्राच्या मानगुटीवरती बसायला. लिहून ठेवा हे.
असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, अभिव्यक्ती चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.